नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे शहरातील यशवंतनगर साक्री रोड येथे आपल्या घराच्या अंगणात खेळताना फुगा फुगवत असताना तो अचानक फुटल्याने डिंपल मनोहर वानखेडे वय 8 वर्ष या चिमुकलीचा घशात त्या फुग्याचा तुकडा अडकल्याने तिला श्वास घेण्याचा त्रास होऊ लागला. ही गोष्ट तिच्या घरच्यांना कळताच त्यांनी क्षणाचाही विलंब न करता तिला तातडीने आपल्या खासगी वाहनाने जिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र या दरम्यान डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केले. अवघ्या 8 वर्षीय डिंपल आपल्या अंगणात खेळत असताना फुगा फुगवताना झालेल्या या दुर्घटनेत तिचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. आता या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली असून पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.